की रंगाची उधळण आपल्याला मिळते महाराष्ट्रात असं एकही गाव नाही जिथे रंगांची उधळण होत नसेल परंतु या सगळ्या परंपरेला फाटा देत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारानुसार वर्धा जिल्ह्यात विना रंगाची होळी रॅलीच्या माध्यमातून निघत असते यामध्ये नागरिकांना रंगाचे होणारे दुष्परिणाम आणि पाणी वाचवण्याचा संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात येत असतो हा अभिनव उपक्रम जवळजवळ आज एकतीस वर्ष पूर्ण होत आहे या रॅलीमध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे विचार नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक मान्यवर रॅलीच्या दरम्यान संदेश देत असतात मद्यपान न करणे पर्यावरणाचा समतोल राखणे केमिकल रंगांचा वापर न करणे याबाबतसुद्धा यावेळी जनजागृती करण्यात येते यावेळी मोठ्या संख्येने भजनी मंडळ या अभिनव धुलिवंदनामध्ये सहभागी झाले होते वर्षापासून चालू आहे आणि यामागे आमचा एकच उपक्रम आहे वृक्षारोपण नशाबंदी आणि पाण्याचा अपवय आणि मास मच्छी खाऊ नका याचा आम्ही प्रबोधन करत असतो आणि आमचा हा उपक्रम एकतीस वर्षापासून चालू आहे आणि त्याबद्दल आमची रॅलीद्वारे आणि भजनाद्वारे प्रबोधन करत असतो आणि अनेक प्रवक्ते आमच्या भूलिवंदन सोहळ्यामध्ये सामील होतात त्यामध्ये सर्व मार्गदर्शन करतात आणि या भजन मंडळीला प्रोत्साहनपर आम्ही बक्षीस देत असतो आता दुःखी कलाकार योजना निघाली आहे त्यासाठी आम्ही प्रत्येक व्यक्तीला आमच्या धुलीवंदन सोहळ्यातर्फे प्रसिद्धपत्र आणि मुवमेंट आणि मानधन घेऊन त्यांना गौरव करत असतो या संकल्पने मागचा उद्देश आमचा असा आहे की जनजागृती झाली पाहिजे समाजात त्याचे चांगले प्रतिसाद उमटले पाहिजे आणि जे नवीन पिढी आहे यांना जन त्यांच्या जनजागृती होऊन पुढील आमच्या कार्यक्रमात सामील व्हायला पाहिजे आणि नशेवर पासून दूर व्हायला पाहिजे वृक्ष वृक्ष तोडले नाही पाहिजे पाण्याचा अपोय झाला नाही पाहिजे अशी आमची संकल्पना आहे जॉब्स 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 अंबड नाशिक मधील प्रख्यात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीत टेलीमार्केटिंग एक्झिक्युटिव्ह साठी जागा फिमेल दोन जागा अनुभव एक ते तीन वर्ष चांगले कम्युनिकेशन स्किल्स भाषा ज्ञान मराठी हिंदी इंग्लिश कॉम्प्युटर व वा इंटरनेट वापरायचे ज्ञान आवश्यक पेमेंट ते तीस हजार क्षमता व अनुभवानुसार तुमचा बायोडेटा सी या या नंबरवर पाठवा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा नव्वद अकरा एकाहत्तर शून्य शून्य अकरा